नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. प्रभाग क्रमांक एक येथील संकल्प कॉलनीतील रस्ता दुरुस्तीचे काम तात्काळ करा, महिलांचे मनपा आयुक्तांना निवेदन. धुळे महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक एक वलवाडी भागातील संकल्प कॉलनीतील रस्ता काँक्रिटीकरणाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेले आहे. दरम्यान याबाबत नागरिकांनी येथील नगरसेवकांकडे वारंवार तक्रारी केल्या, मात्र याकडे कोणीही लक्ष देण्यास तयार नसल्याने आज संतप्त झालेल्या महिलांनी धुळे महानगरपालिका आयुक्तांची भेट घेत त्यांना तत्काळ रस्ता दुरुस्ती करण्यासंदर्भातले निवेदन सादर केले. दरम्यान वेळेवर मनपाचा टॅक्स भरून देखील आम्हाला नागरी सुविधा मनपा प्रशासन देत नसल्याची नाराजी संकल्प कॉलनीतील महिलांनी व्यक्त केली. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
श्याम सूर्यवंशी, अ, वलवाडी शिवार संकल्प कॉलनी, नियर अश्विनी देसले सोसायटी आहे. प्रभाग क्रमांक एक आहे आमचा. तर आमच्याकडे अ, रस्ते नाही आहे, गटारी नाही आहे आणि प्लस म्हणजे आमच्याकडे आम्ही एवढी घरपट्टी भरूनही आम्हाला कुठलीच सुखसुविधा नाही आहे. तर आज आम्ही ते स्पेशल गटारे आणि रस्त्याच्या खास आवेदन द्यायला आम्ही आयुक्त कार्यालयात आलेलो आहे. तर आज आमचं निवेदन दिले गेलं आहे, पण आता बघू मॅडम, आमचं लवकरात लवकर निवेदन, आमचा प्रस्ताव मंजूर करावा आणि आमच्या इथे रस्ते, गटारी आणि सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करून द्यावी. आता हीच आमची विनंती आहे मॅडमांना. आज आम्ही जो इथे निवेदन दिलंय, जर आमचं हे मंजूर नाही झालं किंवा यांनी आमची कुठली मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही आता आंदोलन करू इथं.
मी राजेंद्र गंगाराम सावंत, अश्विनी देसले सोसायटी या ठिकाणी वीस पंचवीस वर्षापासून आम्ही सर्व उपस्थित असतो, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची रस्त्याची सुविधा अद्याप दिलेली नाही. जे पण पूर्वी रस्ते होते, ड्रेनेजची लाईन कर करत असताना प्रचंड प्रमाणामध्ये खड्डे निर्माण करून त्या ठिकाणी कुठली चालण्यासाठी कुठल्याही विद्यार्थ्याला त्या ठिकाणी चालता येत नाही. म्हातारे लोकांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये हाल होतात. प्रा पाणी प्रचंड प्रमाणामध्ये साचलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी मुरूम टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु मुरूमही व्यवस्थित टाकलेला नाही, खडीही अस्ताव्यस्त टाकलेली आहे. आणि म्हणून आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी अश्विनी देसले सोसायटीतील रहिवासी महिला भगिनी आम्ही या ठिकाणी आज उपस्थित झालेलो आहोत.